व्यसनापासून दूर राहून राम नामाचे स्मरण करा. रामस्नेही रमेश अन्वेकर यांचे आवाहन. सिल्लोड येथे सतगुरू सुखरामजी महाराज यांचा प्रगट दिन उत्सव निमित्त रामद्वारा जगतपाल अंतर्गत सिल्लोड येथील रामद्वारामध्ये अखंड राम नामस्मरण आयोजन 3 दिवसापासून चालू होते. युवकांनी व्यभिचार, मांसाहार, व्यसनापासून या वाईट व्यसनापासून कायमदूर राहून केवल परमात्मा राम नामाचे स्मरण करून राम नाम घ्या, भाग्य जागवा असे आवाहन रामस्नेही रमेश अन्वेकर यांनी गुरुनवमी निमित्त आयोजित अखंड राम नामचे स्मरण प्रसंगी सत्संगमध्ये केले आहे. या प्रसंगी सिल्लोड शहर तालुक्यातील रामस्नेही परिवारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गेली 3 दिवसापासून सिल्लोड शहरातील भराडी रोड जवळील रामद्वारा येथे अखंड राम नामस्मरण आयोजित करण्यात आले होते.
इन भवसागर मारा सतगुरु जी तारे, इन भवसागर मारा सतगुरु जी तारे. कोई आत्मा की है लाज सैया आओ रे, कोई आत्मा की है लाज सैया आओ रे, मरे पावना परम गुरु आज सैया आओ रे. सुख रे सुख रे मारो मनोजी झूले, सुखदेव सुख में मारो मनोजी झूले. मारे साथ.